नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
खंडोजी महाराजचा प्रसाद आदरणीय संजय
चला लावा लवकर. बरं ऐका आप्पा, एक मिनिट.
शेवटी लास्ट अँड बेस्ट कुस्ती आहे.
जे डाव असतात ते डावच राहतात.
पाऊस सुरू झालेला आहे. निसर्ग बघा, आता ऊन होतं, आता लगेच झिमझिम चालू झालेला आहे. पब्लिक भी जरा कमी आता आहे, पण ठीक आहे, काही वादा नहीं. वह जिंदा तो फिर मिलेंगे मेरे दोस्तों. आज की कुश्ती होने जा रही है दोनों पहलवानों में, और ये कुश्ती जरूरी है.
एक नंबर कुस्ती आहे, एक नंबर कुस्ती आहे.
ए रवी, रवी इकडे कुस्तीकडे लक्ष द्या. शेवटची कुस्ती आहे. हा, बरी व्हायला पाहिजे कुस्ती, तरच खरं मानू. बरं तुम्ही काही करा पण कुस्ती व्हायला पाहिजे. संजू दादा याच्याकडनं आहे, संजू पवार.
छोट्या नाम सत्याला ही कुस्ती लागली होती आणि ही कुस्ती सूट झाली होती, लक्षात घ्या.
नाही, ही नव्हती, तो
ही कुस्ती
अनिल होता, अनिल होता. एक हा पैलवान होता, अवखालना होता आणि अनिल होती. जजमेंट आणि माइंड या कुस्त्यांचं लक्ष आमचं पूर्णपणे असतं.
डाव करा,
हा,
कुस्ती झाली पाहिजे.
ओरिजिनल होतो आणि मागे तुम्ही एकदम भारी कुस्ती सटाणा मालेगाव त्या पैसे आठवी टाकलाय.
शेवटची कुस्ती, ही कुस्ती करा आणि डाव करा.
कुस्ती समितीचे जेवढे सदस्य त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि कुस्ती समिती सर्वांचं देखील कुस्ती समितीवाल्यांचं प्रेम आहे. असंच प्रेम आपण पुढच्या वर्षी याच ठिकाणी तुम्हाला नवीन स्टेडियम पाहायला मिळेल. समोरची जी बाजू मी जसा उभा आहे, समोर स्टेडियम 20 ते 25 फूट हलवणार आर्किटेक्ट प्लॅन नुसार.
मागे सरका, बघू द्या कुस्ती, बघू द्या.
चालते पहिला फिरते राहा, फिरते फिरते राहा सर्वांनी.
शेवटची कुस्ती आहे. फिरतेला
या
उभा राहा, उभा राहा, उद्या या शेवटची कुस्ती मध्ये या.
कुस्ती शेवटची असली म्हणजे आता लावू नका.
चला.
भाऊ तुम्ही कुस्ती उद्या आले का? उद्या आले ना? नाही राहायचे. खाली बसून घ्या, खाली बसा भाऊ. आबा त्या त्याच्या सरका सरका. ललित भाऊ सरका, तिकडे कुस्ती बघू द्या त्यांना. आदरणीय PS दादा, सतीश काका, दीपक भाऊ, तसेच संभाजी डोले, बाबा, वर्धन आबा चौधरी, देवेंद्र भाऊ वगैरे या ठिकाणी सर्व आहे. कुस्ती समितीचे श्याम दादा पगारे. वा वा, गाव करत ना पहिलवान. कुस्ती व्हायलाच पाहिजे, कोणीतरी पैलवान एक पडायला पाहिजे. अरे वा, खालून डाव मारत आहेत पण तो सटकून जातो डाव. लोकांची अपेक्षा आहे की शेवटची कुस्ती चीटपट होत नाही, आपण त्याचे पैसे नारळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल असं मला सांगण्यात आलंय. बाबा नाही, मी माझं बोलत नाही. पैसे देणार ते लोक आहेत, आपण देणार नाही. खंडोजी महाराजांचा अपमान नाही होय, लक्षात ठेवा, असंच बोलण्यात म्हणतात. गावाचा रिवाज आहे, शेवटची कुस्ती चितपट व्हायलाच पाहिजे, कारण तुम्हाला मान दिला या कुस्तीचा, लक्षात घ्या. नाही नाही नाही, डबल इथंच राहू द्या. नाही नाही नाही, डबल नको बोला. ललित ललित तडच राहू द्या, तिथं यावं नाही लोकच रे, इकडे नको बोला होत असले गर्दी गोळा होईल जाईल. मग PSR त्याची बरोबर सांगितलं, कडक उठा कडक लावा म्हणे, मग त्याचा बरोबर ऐकतं ना आपण. हे जवळ लोक या, इथला जवळ लोक या ना यार, काय उभे अक्का माणसं उभी घ्या तुम्ही. कोणता पैलवानी चांगला आहे, त्यांनी कुस्ती लावली ते काय म्हणतात माहितीये का, कुस्ती नाही जर झाली तर त्यांना नारळ आणि 100-100 रुपये दिले जाते. कुस्ती लावणार ते आपण लावणार नाही, असं काही नाही. कारण लहान नामसप्ताला असंच झालं होतं, नामसप्ताला कुस्ती झालीच नाही. शिवाजी साहेब इथं साक्षी आहेत.
साहेबांनी सुद्धा त्यांच्या जवळजवळ 4-5 हजारच्या कुस्त्या लावून दिल्या साहेबांनी बी, लक्षात घ्या. हे आपल्या गावाला बी काही शब्द आला पाहिजे, ते म्हणता पैसे देणार नाही म्हणतात, ते लक्षात घ्या. आणि बंधू अप्पाने बी तेच बोलले, ललित दादानी ते बोलले. ही व्यक्तिगत कुस्ती लावली आहे शेवटची. दोघं ताकदीने सारखेच पैलवान आहे आणि फक्त एवढंच आहे, त्याच्यामध्ये फरक आहे थोडा, रंगाचा फरक एवढंच आहे, बाकी ताकदीमध्ये एकच आहे. संभाजी टोले पाहत आहेत, राजेंद्र गांगोडे, वसंत आबा, सुदाम आबा सर्व पाहत आहेत या कुस्तीकडं. आदरणीय दादा, दीपक भाऊ मरोडे सर्व या मधून आहेत प्रेक्षक. सर्वांना विनंती आहे, श्रीराम इन्फो चॅनल वाले त्यांचं भारतमध्ये कुस्त्या दिसतात, असा एक ग्रामीण भागाचा आहे.
हे मागे सरका थोडस, सरका मागे, मागे.
कुस्तीची आवड, कुस्तीची बांधिलकी, कुस्तीचा पेशा. जो मनुष्य कुस्ती खेळतो, आता दुसऱ्या तांबेवाडीचे पैलवान सुद्धा इथे येऊन गेले होते, 75 वर्षाचे. कुस्ती समिती त्यांना मान दिला, त्यांचा सत्कार केला. अशी आमची पिंपळनेर कुस्ती समिती आहे, हे लक्षात. पण त्यांनी फिरता एक ठिकाणी उभे राहू नका, कारण सर्वांना दिसायला पाहिजे. पुढच्या वर्षी आपण याच ठिकाणी दंगल येऊ. उद्या या ठिकाणी नृत्य स्पर्धा राहील, हे लक्षाची दखल घ्या आदिवासी बांधवांची आणि आपण गावातले माणसं पण येऊ सर्व. ते 21 संघ आले, 21 संघ अजून उद्यातील आज येऊन गेले. भाऊ डाव दाखवा, उभे राहून खेळायला लागले असतं, कटाकट तडातड कुस्ती करल्या असं मारा खेसा असा, याला म्हणतच कुस्ती. आपला दत्तू भाऊ आवडी, बरोबर दत्तू आप्पा? हा लाईव्ह बर्तन नहीं मिलते रहा. क्या बात है, हमें तो मालूम था ये कुश्ती में कुछ न कुछ है, लेकिन वो कुश्ती होने वाली है. आगे दिख रहा अंदाज तो हमें दिख रहा है दोस्तों. नाही रे, कशाला 5-20 मिनिटं द्यायचे, जाऊ दे, होऊन द्या ना, जाऊ दे डायरेक्ट. आणि त्यांना विचारू ना, मग पैसे देणार नाही ना, असं काय करतो तुम्ही? होऊ द्या ना.
सॉरी बरं का,
थोडं
माझे बिले लाग जायले.
हे बघा, थोडा आमच्याकडे निर्णय आला आहे. थांबा थांबा साहेब, चौरे साहेब काय करायचं? शेवाळे साहेब नाही, पैसे यांना जर सुटली तर जास्तीत जास्त 500-500 रुपये देणार आहेत ते. नारळ आणि 500-500 रुपये. हे भाऊ तुम्ही बी नाराज नाही होता, आमच्या हातात नाहीये. 6 वाजले, टाइम हा खत्म होऊन जातो, लक्षात घ्या. एक तास म्हणजे लहान नाम चमच्यासारखंच झालेली बा कुस्ती. की जय. हे बघा, या येऊ नका, इकडे येऊ नका, शेजारी येऊ नका. सरकवा साहेब, सरकवा सरकवा. वा क्या बात आहे. खंडोजी महाराजांच्या नावाने आपण आवाज देतो, त्याप्रमाणे कुस्ती होत. शाबास, असे असे मार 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 कुस्ती. वा, इसको बोलते कुस्ती. आता मिळेल ना खंडोजी महाराज की. या ठिकाणी सर्वांना चल चला, झाली कुस्ती झाली. शाबास पैलवान. खंडोजी महाराजची शेवटी कुस्ती झाली. बरोबर बरोबर. संजीव स्वतः संजीव आबा पवार यांनी उचलले. खाली ठेवा आता. कुस्त्या संपल्या आहेत असं जाहीर करतो सर्वांना.